आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. व्यापार आणि उद्योग क्षेत्रातल्या प्रतिनिधींसोबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची अर्थसंकल्पपूर्व बैठक. बीड जिल्ह्यात बारा जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत मनाई आदेश जारी. नववर्षाच्या स्वागतासाठी MUMBAI रेल्वे आणि बेस्टकडून अतिरिक्त गाड्या. आणि बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात भारताचा एकशे चौऱ्याऐंशी धावांनी पराभव. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज दिल्लीत अर्थसंकल्पपूर्व बैठक झाली. या बैठकीत व्यापार आणि उद्योग प्रतिनिधी तसंच आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ सहभागी झाले होते. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज या बैठकीला वित्त, गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभाग, उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग आणि केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार यासह अनेक विभागांचे सचिव उपस्थित होते. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारी रोजी संसदेत सादर होण्याची अपेक्षा आहे. अर्थमंत्री सीतारामन यांचा हा सलग आठवा अर्थसंकल्प असणार आहे. शेतीशी निगडीत वस्तू, अवजारं यांचा काळाबाजार करणारे दुकानदार आणि अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशारा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज दिला. खतांचा काळाबाजार होत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून होत होत्या. त्या अनुषंगानं विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर कोकाटे बोलत होते. यावेळी काळाबाजार थांबवण्यासाठी दोन दिवसात कारवाई करण्याचे आदेशही कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेवर जर अतिक्रमण झाले असेल तर ते अतिक्रमण तात्काळ निर्मूलन करण्यात येईल, असं राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज नवी MUMBI त म्हटलं आहे. वाशी इथल्या MUMBAI कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट देत विविध प्रकल्पांची पाहणी त्यांनी आज केली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. कायदा कडक करण्यापेक्षा व्यापार आणि मार्केट सुरळीत करणं हा मुख्य हेतू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. बाजार समितीच्या आवारातल्या इमारती धोकादायक झाल्या असून येणाऱ्या शंभर दिवसांच्या योजनेमध्ये याबाबत वेगानं निर्णय घेऊन कार्यवाही करण्यात येईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. शिवसेनेचे माजी खासदार आणि ठाण्याचे पहिले महापौर सतीश प्रधान यांच्या पार्थिवावर आज ठाण्यातल्या जवाहरबाग स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रधान यांचं रविवारी वृद्धापकाळानं निधन झालं होतं. सतीश प्रधान यांच्या निधनामुळं कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाल्याची भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
एक कुशल संघटक प्रशासक म्हणून त्यांचा नावलौकिक होता, असंही शिंदे यांनी प्रधान यांना आदरांजली वाहताना म्हटलं. ठाण्याचे पहिले महापौर होण्याचा मान त्यांना मिळाला. त्यानंतर ते राज्यसभेत खासदार झाले. दादोजी कोंडदेव स्टेडियम आणि राम गणेश गडकरी थिएटर प्रधान यांनी ठाण्याला दिलेलं योगदान आहे. हिवाळ्यातलं उतरलेलं तापमान, कमी झालेला वाऱ्याचा वेग यामुळं नैसर्गिक वायुवीजन कमी होऊन हवेची गुणवत्ता घसरल्याचं तसंच प्रदूषणातही वाढ झाल्याचं बृहन्मुंबई महानगरपालिकेनं म्हटलं आहे. यासोबतच ऐन थंडीच्या काळातल्या ढगाळ हवामान, वाहनांचं उत्सर्जन आणि बांधकामाच्या ठिकाणी निर्माण होणारी धूळ यामुळंही वायू प्रदूषणात वाढ झाली असल्याचं पालिकेने म्हटलं आहे. या प्रदूषणात घट साध्य करण्यासाठी तातडीनं उपाययोजना सुरू केल्या आहेत. त्या अंतर्गत बांधकामांमुळे होणारं प्रदूषण कमी करण्यासाठी अठ्ठावीस मुद्द्यांची सविस्तर मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आली आहे. तसंच सार्वजनिक वाहतूक सेवांचा विस्तार, शाश्वत नागरी वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासारख्या उपाययोजना राबवल्या जात आहेत. MUMBAI वायू प्रदूषण शमन आराखड्याची आखणी करून त्या अंतर्गत धूळ शोषण संयंत्रांचा वापर, विविध भट्ट्यांचं स्वच्छ इंधन वापराच्या अनुषंगानं परिवर्तन तसंच घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत विशेष स्वच्छता मोहिमेसारख्या उपाययोजना राबवल्या जात असल्याचंही पालिकेनं म्हटलं आहे. भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्था इस्रो आज रात्री श्रीहरिकोटा इथून दोन उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. इस्रोचा अग्निबाण चारशे शहात्तर किलोमीटरच्या वर्तुळाकार कक्षेत S D X zero one आणि S D X zero two या दोन उपग्रहांना स्थापित करणार आहे. त्यानंतर अंतराळातच हे उपग्रह जोडण्याचा प्रयोग केला जाणार आहे. बीड जिल्ह्यातल्या विविध सामाजिक राजकीय घटनांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात प्रशासनानं बारा जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत मनाई आदेश जारी केले आहेत. मराठा, ओबीसी, धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेले आंदोलनं, मस्साजोग इथल्या सरपंचांच्या हत्या प्रकरणावरून सुरू असलेलं आंदोलन आणि येऊ घातलेलं नववर्ष या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात तणावाची स्थिती निर्माण होऊ नये तसंच कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मनाई आदेश जारी केल्याचं जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान आमदार सुरेश धस यांनी आज जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची भेट घेतली आणि ज्यांना शिफारशीनं बंदुकीचे परवाने दिले गेले आहेत त्यांची चौकशी करावी अशी मागणी केली. यासोबतच मुख्यमंत्री फडणवीस यांनी विशेष बाब म्हणून बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं अशी अपेक्षाही त्यांनी बातमीदारांशी बोलताना व्यक्त केली. तर या प्रकरणात महत्त्वाचे खुलासे होऊन अनेक गैरप्रकार उघड होण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा महत्त्वाचा असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
जेजुरी गडावर आज सोमवती अमावस्या यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी एक वाजता देवाच्या उत्सवमूर्तींचा पालखी सोहळा करा स्नानासाठी काढण्यात आला. यावेळी देवसंस्थांच्या वतीनं बंदुकीच्या फैरी झाडून सलामी देण्यात आली. भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण केली. सोमवती अमावस्येनिमित्त जेजुरीत सुमारे चार लाख भाविक दाखल झाले आहेत. मराठवाड्याच्या अनेक भागात आज वेळ अमावस्येचा सण साजरा झाला. लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात येळवस नावानं हा सण ओळखला जातो. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मित्रपरिवारासोबत शेतात पूजा करून वनभोजनाचा आनंद घेतला. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे उद्या रात्री विशेष उपनगरीय रेल्वे गाड्या चालवणार आहे. मध्य रेल्वेवर विशेष गाडी सी एस एम टी स्थानकातून आणि कल्याणहून रात्री दीड वाजता सुटेल. हार्बर मार्गावर विशेष गाडी सी एस एम टी आणि पनवेल इथून पहाटे दीड वाजता सुटेल. पश्चिम रेल्वेवर देखील चर्चगेट आणि विरार दरम्यान आठ विशेष गाड्या चालवल्या जाणार आहेत. चर्चगेटवरून ही गाडी रात्री सव्वा वाजता, दोन वाजता, अडीच वाजता आणि तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुटेल. तर विरारहून पहाटे सव्वा बारा वाजता, पाऊण वाजता, एक वाजून चाळीस मिनिटांनी आणि पहाटे तीन वाजून पाच वाजता सुटेल. Mumbai तल्या समुद्रकिनाऱ्यांवर प्रवाशांच्या सोयीसाठी बेस्टच्या वतीनं उद्या विविध मार्गांवर रात्री पंचवीस जादा बसगाड्या सोडण्यात येणार आहेत. प्रवाशांसाठी एकतीस डिसेंबर रोजी दक्षिण Mumbai तल्या विविध ऐतिहासिक आणि प्रेक्षणीय स्थळांच्या हेरिटेज टूरसाठी वातानुकूलित दुमजली बस चालवल्या जाणार आहेत. श्रोते हो, दोन हजार चोवीस हे वर्ष संपायला आता अवघा एक दिवस शिल्लक आहे. या वर्षभरात राजकीय क्षेत्रात घडलेल्या घडामोडींचा आढावा आज आपण सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणार आहोत. रात्री सव्वा सात वाजता अस्मिता वाहिनीसह न्यूज ऑन ए I R हे ॲप आणि समाज माध्यमांवर आपल्याला हा कार्यक्रम ऐकता येईल. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आज परभणी जिल्ह्याला भेट देऊन न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीचे नेते विजय वाकुडे यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. बॉर्डर गावस्कर चषक क्रिकेट स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात आज ऑस्ट्रेलियानं भारताचा एकशे चौऱ्याऐंशी धावांनी पराभव केला. दुसऱ्या डावात विजयासाठी तीनशे चाळीस धावांचा पाठलाग करताना भारतीय संघाचा डाव केवळ एकशे पंचावन्न धावात आटोपला. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियन संघानं आपल्या पहिल्या डावात चारशे चौऱ्याहत्तर धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरादाखल भारतानं पहिल्या डावात तीनशे एकोणसत्तर धावा केल्या. ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव दोनशे चौतीस धावांमध्ये आटोपल्यानंतर सामना जिंकण्यासाठी भारतापुढं तीनशे चाळीस धावांचं आव्हान होतं. त्याचा पाठलाग करताना भारताचा डाव केवळ एकशे पंचावन्न धावात आटोपला. पाच सामन्यांच्या या मालिकेत ऑस्ट्रेलिया दोन एकनं आघाडीवर आहे.
जालना शहरात क्रिकेटच्या सामन्यादरम्यान फलंदाजी करणाऱ्या विजय पटेल नावाच्या एका पस्तीस वर्षीय क्रिकेटपटूचा आज सकाळी हृदयविकारानं मृत्यू झाला. हवामान. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे, तर कोकणात तुरळक ठिकाणी लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. व्यापार आणि उद्योग क्षेत्रातल्या प्रतिनिधींसोबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची अर्थसंकल्पपूर्व बैठक. बीड जिल्ह्यात बारा जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत मनाई आदेश जारी. नववर्षाच्या स्वागतासाठी MUMBAI रेल्वे आणि बेस्टकडून अतिरिक्त गाड्या आणि बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात भारताचा एकशे चौऱ्याऐंशी धावांनी पराभव. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.